हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोडताईंचं, मैत्रिणीची ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओ आहे मंगळवारचा. तर मंगळवारचं मी थोडंसं शूट केलं होतं आणि तब्येत वगैरे ठीकच नव्हती, तर म्हणून आज व्हिडिओ तुम्हाला लेट आलेला आहे. दुपारी 2 ते 3च्या दरम्यान रोज व्हिडिओ अपलोड होतो, पण मी व्हिडिओ एडिटिंग करायचा होता, त्याच्यामुळं व्हिडिओ काय अपलोड केला नाही. दवाखान्यात गेले होते, तब्येत ठीक नव्हती, दवाखान्यात गेले होते आणि मग औषध गोळ्या आणल्या, तिथून पुढं काम वगैरे केलं आणि गोळ्या खाऊन खूप म्हणजे मुंगी आली होती, त्याच्यामुळे व्हिडिओचं काम पण राहून गेलं आणि व्हिडिओ अपलोड पण नाही केला.
झालं की. बाळाला बोलले ना तुला आवाज दे म्हणून. तो गेला तिकडे. तो तू कुठं होता?
मला ठीक आहे, आज संध्याकाळी आपण अपलोड करू.
मग तो विसरला असेल.
तर आता मी 8 वाजता रात्री व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे.
त्याला मगाशी बोलले दादाला जेवायला पाठव.
तर 8 वाजता आता मी अपलोड करणार आहे. 8:30 वाजेपर्यंत व्हिडिओ येऊन जाईल. तर सॉरी ताईंनो, व्हिडिओ तुम्हाला लेट येत आहे. तर मी इथं बनवत आहे चण्याची भाजी. चणे पहिले शिजवून घेतले आणि दूध बघू शकता, इथं थोडंसं दुर्लक्ष झालं तर दूध लगेच उतू गेलं. तर पहिले हे सगळं क्लीन करणार आहे आणि नंतर मग बाकीचा स्वयंपाक करणार आहे. तर इथं चणे शिजवले होते, भात केला होता दुपारी, तोच कुकर फक्त धुवून घेतला आणि त्याच्यामध्येच मग चणे शिजायला घातले. त्याच्यामुळे झाकण थोडंसं खराब दिसत आहे. आणि मसाला भाजून घेतला आहे, कांदा, टॅमॅटो आणि अद्रक लसूण पेस्ट त्यात टाकले. चणे बघू शकताय, चणे शिजून घेतले. मस्त अशी चण्याची भाजी, ग्रेव्ही भाजी करणार आहे, चना मसाला. आणि हे थोडेसे चणे खायला काढले होते, छान लागतात असे. त्याच्यामध्ये कांदा वगैरे टाकून पण छान लागतात. चना चाट होऊन जातं. कांदा, टॅमॅटो, परत मीठ, हळद, मीठ, चाट मसाला वगैरे खूप छान लागतं. चण्याची भेळ म्हणतात त्याला. आणि इथे बघू शकता, ते पुसून घेतले सगळं मी गॅस वगैरे, कारण तसंच जेवण बनवायला मन लागत नाही मग. आणि हे मसाला वगैरे तर वाटून घ्यायचा आहे आणि पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे. तर मसाला वगैरे मस्त असा वाटून मी परतून घेतलेला आहे तेल सुटेपर्यंत. त्यात थोडीशी ना कस्तुरी मेथी घालते. कस्तुरी मेथीने काय होतं, छान असे फ्लेवर येतो. कोणत्याही भाजीमध्ये असे ग्रेव्ही टाईप आपण भाजी करू ना, त्याच्यामध्ये कस्तुरी मेथी घातली अजून छान असा फ्लेवर येतो कस्तुरी मेथीने. आणि इथे बघू शकताय, तुम्ही सुरुवातीलाही घालू शकता, म्हणजे आता मी टाकलं तसं, किंवा भाजी झाल्यावर सुद्धा टाकू शकता. आणि खोबऱ्याची चटणी बघा, 10 रुपयाचं एक पॅकेट आहे. तर जास्त आणलं मग कोण खात नाही, मीच खाते. त्याच्यामुळं मी त्यांना एक पॅकेट आणायला सांगितलं नाक्यावरून. त्या दिवशी आणलं होतं ते संपलं, खाल्लं मीच. छान लागते खोबऱ्याची चटणी. तर हे बघू शकताय. आणि मस्त अशी ना चण्याची भाजी केली होती. आणि आज पण व्हिडिओ ताईंना छोटाच केलेला आहे, जास्त काही व्हिडिओ मोठा केला नाही. मग आणि व्हिडिओ आवडतात की नाही नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. आणि बघू शकता भाजी, मस्त अशी भाजी केली होती. कलर थोडासा कमी चालला होता, कारण मसाला त्यांनी ना आज दुसरीकडून आणला होता. जिथून आम्ही मसाला घेतो ते गावी गेले वाटतं, ते दुकान बंद आहे, 2-3 दिवस झाले, 4-5 दिवस झाले. मग हा मसाला दुसरीकडून आणला आहे. मसाल्याचं दुकान आहे, पण कलर बघू शकता लाल, जास्त काही कलर आलेला नाही त्या भाजीला. तर ठीक आहे, टेस्ट छान होती पण. आणि बघू शकताय, आणि मीठ वगैरे घातले मी. ग्रेव्हीदार मस्त अशी भाजी केली. इथं पीठ मळून ठेवलेलं आहे, आता करून घेते चपात्या. आणि चपात्या केल्या का मग झालं स्वयंपाक. तर इथं एक चपाती लाट.